Hello everybody, welcome to the channel Easy Science and Mathematics. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तीन त्रिकोणमितीय नित्यसमीकरणं शिकलो, ती अशी आहेत: साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा आणि एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. या नित्यसमीकरणाचा उपयोग करून आपण उदाहरण सोडवणार आहोत. सराव संच सहा पॉईंट एकमधील ते उदाहरण आपण बघू. सराव संच सहा पॉईंट एकमधील हे उदाहरण आपण बघूया. जर साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस तर कॉस थिटा व टॅन थिटाच्या किमती काढा. आपल्याला साइन थिटाची किंमत दिलेली आहे आणि कॉस थिटा व टॅन थिटाच्या किमती काढायच्या आहेत. आपण पहिली त्रिकोणमितीय नित्यसमानता शिकलो की साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. या समीकरणामध्ये आपण साइन थिटाची किंमत टाकली तर आपल्याला कॉस थिटाची किंमत मिळणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी कॉस वर्ग थिटा काढायचा असल्यामुळे आपण साइन वर्ग थिटा उजवीकडे नेला आणि त्याच्यामुळे त्याचं चिन्ह ऋण झालं. मग कॉस वर्ग थिटा बरोबर एक वजा साइन वर्ग थिटा. इथे आपण साइन थिटाची किंमत टाकली सात छेद पंचवीस आणि मग समीकरण झालं एक वजा सात छेद पंचवीस कंसाचा वर्ग. आता कॉस वर्ग थिटा बरोबर एक वजा, इथे आपण वर्ग केला, साताचा वर्ग एकोणपन्नास आणि पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. आता इथे एकाचा छेद एक आहे, एकाचा छेद एक आहे, मग ही वजाबाकी करताना याचा लसावी म्हणजे त्याचा दोन्ही छेदांचा गुणाकार आला सहा छेद पंचवीस आणि तिरकस गुणाकार केला सहाशे पंचवीस गुणिले एक सहाशे पंचवीस, एक गुणिले एकोणपन्नास एकोणपन्नास. मग कॉस वर्ग थिटा बरोबर सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास ही वजाबाकी आली पाचशे शहात्तर आणि सहाशे पंचवीस, मग पाचशे शहात्तर छेद सहाशे पंचवीस हा कॉस वर्ग थिटा आहे. आपल्याला कॉस थिटाची किंमत काढायची आहे, त्यामुळे आपल्याला वर्गमूळ घ्यावे लागेल. वर्गमूळ घेताना दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घ्यावं लागेल आणि म्हणून कॉस थिटा बरोबर चोवीस छेद पंचवीस म्हणजे पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस आणि सहाशे पंचवीसचं वर्गमूळ पंचवीस. इथे आपण कंसात कारण लिहिलेलं आहे वर्गमूळ घेऊन. कॉस थिटाची किंमत काढली, आपल्याला टॅन थिटाची किंमत काढायची आहे. आपण हा त्रिकोणमितीय सहसंबंध शिकलो आहोत की टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. मग साइन थिटाची किंमत सात छेद पंचवीस आणि कॉस थिटाची किंमत चोवीस छेद पंचवीस. इथे हेच समीकरण आपण या पद्धतीने लिहिलेलं आहे. टॅन थिटा बरोबर सात छेद पंचवीस भागिले चोवीस छेद पंचवीस. आता हा अपूर्णांकाचा जो भागाकार असतो त्याचा गुणाकारामध्ये रूपांतरण करावं लागतं आणि म्हणून बरोबर सात छेद पंचवीस गुणिले गुणाकार करताना ही दुसरी जी राशी आहे त्याच्या व्यस्त घ्यावा लागतो, त्याच्या अंश आणि छेदाची उलटापालट होते आणि म्हणून सात छेद पंचवीस गुणिले पंचवीस छेद चोवीस, चोवीस छेद पंचवीसचे झाले पंचवीस छेद चोवीस, इथे पंचवीस कॅन्सल होईल आणि म्हणून टॅन थिटाची किंमत आली सात छेद चोवीस. तर आपण इथे साईन थिटाची किंमत दिल्यावर कॉस थिटा आणि टॅन थिटाची किंमत शोधली आहे. त्यासाठी आपण साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक या नित्यसमानतेचा उपयोग केला. तुम्हाला या नित्यसमानतेचा उपयोग करून जर उदाहरण सोडवणं कठीण वाटत असेल तर अजून एक पद्धत आहे की ज्या पद्धतीने आपण इथे किमती काढू शकतो, ती पद्धतसुद्धा आपण शिकणार आहोत. ही पद्धत तुमच्या पुस्तकात सुद्धा दिलेली आहे. आधीचं उदाहरण आपण पुन्हा वेगळ्या पद्धतीने सोडवत आहोत. तेच उदाहरण आहे. जर साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस तर कॉस थिटा व टॅन थिटाच्या किमती काढा. इथे आपण त्यासाठी त्रिकोण काढलेला आहे, त्रिकोण पी क्यू आर, आणि इथे आर कोनाचं माप आपण थिटा घेतलेलं आहे. आपल्याला साइन थिटा हे गुणोत्तर दिलेलं आहे आणि साइन थिटा म्हणजे काय, समोरील बाजू छेद कर्ण, आणि म्हणून या त्रिकोणावरून साइन थिटा हे गुणोत्तर काय आलं, पी क्यू छेद पी आर. परंतु आपल्याला साइन थिटा गुणोत्तर काय दिलेलं आहे, सात छेद पंचवीस. याचाच अर्थ काय होतो, पी क्यू छेद पी आर बरोबर सात छेद पंचवीस. या दोन्ही गुणोत्तरांची आपण तुलना केली. इथे मग पी क्यू बरोबर सात के मानायचं आणि पी आर बरोबर पंचवीस के मानायचं. के हा स्थिरांक आहे कारण हे गुणोत्तर आहे, या त्या बाजूंच्या किमती नाहीत आणि त्याच्यामुळे पी क्यू बरोबर सात के मानलं आणि पी आर बरोबर पंचवीस के मानलं. आता काटकोन त्रिकोण आहे, मग इथे आपल्याला पी क्यू ही बाजू माहिती आहे, कर्ण पी आर माहिती आहे, मग पायथागोरसचा उप नियमाचा उपयोग करून आपण क्यू आर शोधू शकतो. मग त्रिकोण पी क्यू आरमध्ये पायथागोरसच्या प्रमेयाने पी आर वर्ग बरोबर पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग. इथे आपल्याला क्यू आर वर्ग शोधायचा आहे, त्याच्यामुळे पी क्यू वर्ग येणार आहे डावीकडे. पी आर वर्ग वजा पी क्यू वर्ग बरोबर क्यू आर वर्ग.
इथे पी आरची किंमत टाकली पंचवीस के आणि पी क्यूची किंमत टाकली सात के. पंचवीस केचा वर्ग वजा सात केचा वर्ग बरोबर क्यू आर वर्ग. मग पंचवीस केचा वर्ग सहाशे पंचवीस के वर्ग वजा सात के वर्ग सात के वर्ग एकोणपन्नास के वर्ग, साताचा वर्ग एकोणपन्नास बरोबर क्यू आर वर्ग. हेच समीकरण आपण असं लिहिलं, क्यू आर वर्ग बरोबर इथे सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नासची वजाबाकी आली पाचशे शहात्तर के वर्ग. मग हा वर्ग आहे, आपल्याला क्यू आरची किंमत घेण्यासाठी वर्गमूळ घ्यावं लागेल आणि म्हणून वर्गमूळ घेऊन क्यू आर बरोबर चोवीस के. म्हणजे आता इथे आपण क्यू आरची किंमत शोधली चोवीस के, नंतर आपल्याला पी आरची किंमत आपण मानलेली आहे पंचवीस के आणि पी क्यूची किंमत आहे सात के. आता त्रिकोणाच्या तिन्ही बाजू माहिती आहेत म्हटल्यानंतर आपल्याला कॉस थिटा व टॅन थिटा ही गुणोत्तरं काढता येणार आहेत. मग कॉस थिटा म्हणजे लगतची बाजू छेद कर्ण, लगतची बाजू आहे क्यू आर, कर्ण आहे पी आर. क्यू आर आपण शोधली चोवीस के, चोवीस के छेद पंचवीस के, इथे के कॅन्सल होईल आणि मग कॉस थिटा हे गुणोत्तर आलं चोवीस छेद पंचवीस. त्याचप्रमाणे टॅन थिटा, टॅन थिटा बरोबर काय, समोरील बाजू छेद लगतची बाजू पी क्यू छेद क्यू आर. पी क्यू आहे सात के, क्यू आर आहे चोवीस के, इथे पण के के कॅन्सल होईल आणि टॅन थिटाची किंमत आली सात छेद चोवीस. तर आपण इथे पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग करून कॉस थिटा आणि टॅन थिटाच्या किमती शोधल्या. कॉस थिटा बरोबर आलं चोवीस छेद पंचवीस आणि टॅन थिटा बरोबर आलं सात छेद चोवीस. तर अशा दोन्ही पद्धतीने आपण किमती काढू शकतो. पण परीक्षेत जर नित्यसमानतेचा उपयोग करून गुणोत्तरांच्या किमती काढा असं आलं तर आपल्याला नित्यसमानतेचाच उपयोग करावा लागतो, की जी पहिली पद्धत आपण बघितली. आणि जर असा कुठलाही उल्लेख उदाहरणात आला नाही तर तुम्ही पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग करून पण उदाहरण सोडवू शकतात. इथे आपण मागच्या वर्षी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत आलेलं एक उदाहरण बघतो आहोत. अशा पद्धतीने कृतीयुक्त हे उदाहरण आलं होतं, तर ते उदाहरण बघूया. जर सेक थिटा बरोबर पंचवीस छेद सात तर टॅन थिटाची किंमत काढा. सेक थिटाची किंमत दिलेली आहे, टॅन थिटाची किंमत काढायची आहे. मग त्यासाठी आपण या नित्यसमानतेचा उपयोग केला. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा ही नित्यसमानता आपण शिकलो. मग आपल्याला सेक थिटाची किंमत दिलेली आहे आणि म्हणून एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक थिटाची किंमत टाकली पंचवीस छेद सात आणि इथे काय येणार आहे वर्ग, सेक वर्ग थिटा आहे म्हणजे आपल्याला त्या किमतीचा वर्ग घ्यावा लागेल. आता आपल्याला टॅन थिटाची किंमत काढायची आहे. मग टॅन वर्ग थिटा बरोबर इथे पंचवीस छेद सातचा वर्ग केला सहाशे पंचवीस छेद एकोणपन्नास वजा काय येईल इथे एक, हा एक उजवीकडे येताना वजा होईल, म्हणजे सहाशे पंचवीस छेद एकोणपन्नास वजा एक. मग इथे या एकाचा छेद आहे एक, ही वजाबाकी करताना दोन्ही छेदांचा गुणाकार हा त्याचा येणारा लसावी आणि तिरकस गुणाकार केला, सहाशे पंचवीस गुणिले एक सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास गुणिले एक एकोणपन्नास. मग सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास छेद एकोणपन्नास, इथे सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नासची बेरीज पाचशे शहात्तर, म्हणजे टॅन वर्ग थिटा बरोबर पाचशे शहात्तर छेद एकोणपन्नास. मग आपण वर्गमूळ घेणार आहोत आणि म्हणून टॅन थिटा बरोबर पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस, चोवीस छेद सात. तर वर्गमूळ घेऊन आपण टॅन थिटाची किंमत काढलेली आहे. म्हणजे असं कृतीयुक्त उदाहरण किंवा चौकटीच्या स्वरूपामध्ये उदाहरणसुद्धा येऊ शकतं की जे तुम्ही सहजपणे सोडवू शकतात. तर इथे त्रिकोणमितीय नित्यसमानतेचा उपयोग करून उदाहरण कसं सोडवायचं हे आपण शिकलो. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्ध करा या पद्धतीची उदाहरणं घेणार आहोत, तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you.